नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर पोलिसांची धडाकेबाज कारवाई, तब्बल 5 धारदार कोयत्यांसह तडीपार इसमासह चौघांना अटक. परिसरात गुन्हेगार व तडीपार इसमांवर नियंत्रण ठेवण्यासाठी सुरू असलेल्या विशेष मोहिमेत लोणी काळभोर पोलिसांनी दणक्यात कारवाई करत तब्बल 5 धारदार कोयते जप्त केले असून तडीपार इसमासह चौघांना अटक केली आहे. या कारवाईमुळे परिसरातील संभाव्य गंभीर गुन्ह्यांना आळा बसला आहे. दिनांक 6 नोव्हेंबर रोजी दुपारी सुमारास वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या आदेशान्वये सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा बाबर यांच्या पथकाने घोरपडे वस्ती परिसरात गस्त घालत असताना 3 संशयित इसम कोयते बाळगून ट्रिपल सीट दुचाकीवर अंबिका माता मंदिराच्या दिशेने जात असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी तत्काळ सापळा रचत पाठलाग केला. अखेर अंबिका माता मंदिर कदमवाक वस्ती येथे पोलिसांनी संशयितांना पकडले. चौकशीत त्यांची नावे पुढीलप्रमाणे समोर आली आहेत. प्रकाश काळू कांबळे, वय 20 वर्षे, राहणार जांभूळवाडी कात्रज. मयुरेश्वर दत्तात्रय इटकर, वय 18 वर्षे, राहणार टेकवडी पुरंदर. अक्षण रवींद्र चव्हाण, वय 18 वर्षे, राहणार जांभूळवाडी कात्रज. त्यांच्याकडून 4 लोखंडी कोयते, दुचाकी व मोबाईल असा सुमारे 1,41,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यांच्याविरुद्ध लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. याच दिवशी दुपारी सुमारास गुन्हे नियंत्रण पेट्रोलिंग दरम्यान पोलिसांनी स्मशानभूमीत तडीपार इसम रोहित महादेव पाटील, वय 21 वर्षे, राहणार लोणी काळभोर यास लोखंडी कोयत्यासह ताब्यात घेतले. त्याच्याविरुद्धही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या दोन कारवायांमध्ये पोलिसांनी एकूण 5 कोयते जप्त करून परिसरातील संभाव्य गुन्हेगारी कट उधळून लावला. ही कारवाई पोलीस उपआयुक्त परिमंडळ 5 डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग अनुराधा उदमले यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे, पोलीस निरीक्षक गुन्हे स्मिता पाटील, 6 पोलीस निरीक्षक कृष्णा बाबर, पोलीस उपनिरीक्षक पूजा माळी, अनिल जाधव तसेच पोलीस अंमलदार चक्रधर शिरगिरे, योगेश पाटील, राहुल कर्डिले, प्रवीण दडस, गणेश सातपुते, रामहरी वणवे, अण्णा माने, संभाजी देवीकर, शैलेश कुदळे, बाजीराव वीर, चेतन कुंभार, प्रदीप गाडे व सचिन सोनवणे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.